चिले चल चल चिलू, चला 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 चला. ये. चल चल चल, हरवलास का, हरवलास का, चल चल.
नमस्कार, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. तर मी आज तुम्हाला माळवं दाखवणार आहे, मी लावलेलं काय काय उगवलं आहे ते. तर सगळ्यात आधी हे झाडं माहिती आहे का तुम्हाला कशाचं आहे ते? तर चला बघू कशाचं आहे. तर हे झाड म्हणजे लहानपणी ज्यावेळी आम्ही याच्यातले आतले जे आहेत त्याला बिट्या म्हणायचो, बिट्या, आणि त्याच या बिट्या. तर चला तुम्हाला दाखवते मी या बिट्या बघा. म्हणजे यात आतमध्ये फोडून आपण काढायचं आणि नंतर याच्यात बघा बिट्या निघतात. त्याच्याबरोबर आम्ही लहानपणी भरपूर असे गजगे खेळायचो. गजगे पण असायचे बघा, खेळ खेळायचो आपण, खडी खेळ म्हणा, खडे किंवा ते असं खेळायचो. तर त्यापैकी बघा गजगे एक असायचे आणि ह्या बिट्या एक असायच्या. याला बिट्या असं म्हणजे आमच्या इकडं तर बिट्याच म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात याला ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता मी बघा तुम्हाला थोडं आता हे म्हणजे फोडून दाखवते. त्याच्यातून बघा असा चिक पण म्हणजे बाहेर येतोय आणि त्यात फोडल्यावर पण त्याच्यात म्हणजे हेच असतं, चिकच असतो. तर ह्या खूप अशा छान वाजायच्या खेळताना, ज्यावेळेस आम्ही खेळायला जायचो त्यावेळेस अशा एकदम असा खळखळ असा आवाज यायचा. आणि आमची मैत्रिणींची आमची एवढी अशी म्हणजे याला मिळवण्यासाठी अशी भांडणं असायची. तर ही कुठं असं म्हणजे ही जी आहे वनस्पती म्हणजे ही जी बिट्याचं झाड आहे ते कुठं असं नाही का पण असं माळरान किंवा असं जास्त अशी पडीक जागा असतील तर अशा ठिकाणी ही झाडं असायची.
चिल्या चिल्या बघा आमचा सर माग.
आणि त्याच्या बघा अशा बिट्या अशा पाहिल्या तर अशा आपल्याला ते दारात नाही का येत, म्हणजे की अशा मागण्यासाठी काय पहिली अशी जी लोकं असायची राखण ही पण अशी करायची, तर त्यांच्याकडे सुद्धा ह्या असायच्या बिट्या बघा. तर ही बघा पूर्ण अशा बाहेर काढल्या, म्हणजे मी फोडून त्याच्या फळातून. तर अशा वाळल्या की खूप असा खळखळ आवाज यायचा. तर लहानपणीचा आमचा खेळ आठवला म्हणून म्हणलं चला तुम्हाला सुद्धा दाखवूया. तर भारी म्हणजे लहानपण म्हणजे भारीच असतं सगळ्यांचं. वेगवेगळे खेळ किंवा आपण म्हणजे कशापासून म्हणजे का खेळायचो, म्हणजे काय गोळा करायचो ते सगळं आठवलं.
नमस्कार माझ्या चॅनलवर. तर माळवं काय काय लावलं होतं शेतात ऊस लागणीत आणि काय म्हणजे काय आलंय आणि काय नाही, तर चला तुम्हाला पण दाखवते. आणि हे खायला आणलंय बघा, थोडंसं खाद्य आहे. तर आता हे थोडंसं झेंडूच्या झाडांना घालायचं, म्हणजे त्यांची ग्रोथ पण चांगली, म्हणजे फुलं येतील चांगली. चला बघू माळव काय काय आले, तुम्हाला दाखवते. चला. तर बघा आता ही भुईमुग, आता ही मी पहिल्यांदा लावलेली तर थोडीशी झाड तर एवढी आली बघा, मोठी आणि इकडची पण आहे छोटी. दाखवते तुम्हाला सगळंच.
तर ही बघा shapoo ची भाजी. आता भाज्या सगळ्या स्वस्त झाल्यात. आता आमच्या इकडे तर 10 रुपयाला 2 पेंड्या मिळतात. आता बघा ही shapoo ची भाजी आली. पण स्वतःच्या शेतातली खाण्याची मजाच वेगळी असते. shapoo ची भाजी बघा म्हणजे उगवायलाच एक तर 12 दिवस लागतात shapoo ची भाजीला. बी एकदम छोटं असतं पण वेळ लागतो उगवायला. आणि methi बघा आता methi पण आली. मागं पुढं टाकली होती, आता परत आली बघा ही. आणि भुईमुगाची तर अवस्था बघा, कुठं एक लांब लांब असं उगावलंय डहाळा, त्यामुळं भुईमुगाचं काय एवढं म्हणजे व्यवस्थित काय नाही, त्याचा म्हणजे जम काय बसला नाही. ते इथं पालक बघा मी काय 5-6 पुंजके लावलेत, कारण पालक कापून नेला की जास्त असा दाट फुटतो, त्यामुळे जास्त काय लावला नाही. आणि इथं बघा भेंडी तेवढी अशी मी एका कटाला लावलेली भेंडी तेवढी खूप म्हणजे छान आली आणि आता जास्त दिवस पण चालणार. आणि भेंडीला काय असं पाणी पण जास्त असं खपल्या जातं, त्यामुळं काय उपळत नाही भेंडी. त्यामुळं म्हणलं नाही का एका साईडला लावावी म्हणजे तर ही होती म्हणजे चांगली ग्रोथ करल. म्हणजे इकडं पाणी साठल्या जातं आमच्या म्हणजे शेतात या इथं जरासं, त्यामुळं म्हणलं आता बघा बोंड पण निघायला लागलेत. भेंडी पण लवकर सुरू होईल. आणि नवरात्रात पण भेंडीची भाजी खातात उपवासाला, तर भरपूर खायला मिळेल. मला खूप नवरात्रातली भेंडी आवडते, मला पण उपवास असतो. तर आता kothimbir पण बघा कुठं कुठं अशी उगवली आहे बऱ्यापैकी. अजून पुढं पण आहेत बघा. आता ही बघा टरबुजाचं बी, म्हणजे मी टरबूज जे ठेवते त्याचं एकच झाड उगावलं आहे. आता ही काकडी लावली, कुठं कुठं असे थोडंसं म्हणजे म्हणलं वेल असं मकावर असं चढतील आपोआप, म्हणजे काकड्या घरच्या घरी खायला. आणि इथं बघा श्रावणी घेवडा आहे, पण हा काळा आहे. जो वाघ्या घेवडा असतो मोठा तो काय जुनं बी होतं, तो काय आलाच नाही. आता हा काळा घेवडा आहे तो आलायच बघा चांगला. आता त्याला काय अजून फुलंही नाहीत, पण आता म्हणजे सारखं असं पावसाचं टिपकं थोडं थोडं असल्यामुळं थोडासा असा किडल्यासारखा झाला आहे, पण काय नाही त्याचं, होतो व्यवस्थित. आता हे बघा केना, केनात आता भरपूर एवढा म्हणजे खुरपून काढलंय, आणि तरी बघा चुकल्या वाकल्याला असं आहे. केण्याला काय मरण नसतं, म्हणजे औषधानेच फक्त जळतो. तर इथं बघा गवारी पण लावलेली खटानी, गवारी पण आली चांगली उगून, हे बघा. आणि बरेच लावली अशी साधी गवारी आपली गावरान, अशी त्याला कुस असते ना ती. आणि एवढं सगळं लावलं.
तर आता हे बघा मी थोडीशी झेंडूची रोपं म्हणजे मी तयार केली होती, अशी म्हणजे हे असतं का नाही मोठी फुलं, तीच वाळवून अशी ठेवली होती आणि ती अशी टाकली होती पावसाळ्यात बघा. तर त्याची मला एवढी अशी झाडं मिळाली, 1 1 2 3 4 5 6 7, एक 7 ते 8 झाडं आहेत बघा झेंडूची. आता बघा तुम्ही बघा चांगली अशी त्यांना फुलं पण आहेत बघा अशी. आणि आता म्हणलं चांगलं त्यांना थोडंसं खायला दिलं का नाही हे खाद्य म्हणजे येत्याला चांगली. तर आता हे झाड आहे ना, हे बुंदा सोडून थोडंसं बुडका सोडून लांब असं हे केलं ना तर बघा ह्याच्या मुळ्या पण अशा लांबपर्यंत आल्यात खाली. थोडं थोडं आता खायला टाकते आणि असं बुजवून घेते आणि मग नंतर पाणी घालते बघा. पावसाने तर नुसतं फसावलंय, कसलाच पाऊस नाही, नुसतं भिरभिर आणि धड भिजावता येईना आणि काहीच काय नाही. त्यामुळं पावसाने फसावल्यामुळं असं झालंय माळव्याचं, कुठं उगावलं कुठं नाही, त्यामुळं भुईमुग पण पाताळ झाला. चला म्हणलं तेवढीच दिवाळीला फुलं नाही का आपल्याला दसऱ्याला आणि दिवाळी लक्ष्मीपूजनला. आता ही झेंडूची फुलं झाडं अशी मोठी होत्याला चांगली मस्त. आता इथं चवळीचा पण एक वेल आलाय, काय काय लावले होत्या चवळ्या ते बघा.
कुठं अशा तुरी पण लावल्या होत्या, तर एक 5-6 4-5 झाडं आल्यात फक्त तुरीची. आली तर आली म्हणलं तेवढंच पोरांना पण दाखवायला होतं. पहिलं भरपूर तुरी व्हायच्या ना, आता कोणी करतच नाही एवढं जास्त आमच्या इकडं तुरी. पाणी सगळ्यांना झालंय त्यामुळं सगळी हेच करत्यात. आणि एवढं खुरपण सुद्धा बघा एवढं गावात परत आले सगळं शेतात. खुरापणी तर सारखी चालूच ठेवावं लागते. आता हे पण बघा झाडाने किती भरपूर अशा म्हणजे ह्याला कळ्या लागल्यात बघा, मस्त चांगल्या अशा भरपूर कळ्या लागल्यात अशा बघा किती कळ्या लागल्यात. आणि फुटवा पण चांगला असा म्हणजे केलाय. आता हे खाद्य जर दिलं ना आणि पाणी जर घातलं का नाही एवढं सगळं असं चांगलं मोठं झाडं होत्या झेंडूची. आम्ही एकदा झेंडू लावला होता, त्याला आता बरीच वर्ष झाली. एवढा सगळ्यांनी झेंडू केला होता, सगळ्यांनी टेम्पोची टेम्पो तिथं वतून माघारी आली <laughs> बाजारपेठेच्या कडेला, कारण त्याला घेईनाच कोण, एवढा झाला होता जास्त की सगळं म्हणजे स्वस्तच स्वस्त असं झालं होतं. तेव्हापासून आम्ही कधी झेंडूच केला नाही, कारण झेंडूला पण लय हे असतं बघा, त्रास असतो. म्हणजे त्याला पण थापी मारायची, असं खाद्य टाकायचं पुरवून. आणि एवढा मोठा झेंडू झाला होता, माझ्या उंचीच्या वर झेंडू गेला होता. म्हणजे एवढी मोठी पण म्हणजे चांगली जर काळजी घेतली ना, डोक्याच्या वर पण झेंडूची झाडं जातात. एवढी अशी मोठी ह्याच्यात अशी पसरली होती भरपूर, एवढे फुलं निघली होती. आणि थोडंसं पावसाचं वातावरण होतं, म्हणजे दिवाळीपर्यंत पाऊसच असतो ना. तर आम्ही काय केलं होतं, अख्ख्या सगळ्या एका घरात घरभर सगळी अख्ख्या निम्म्या खोलीपर्यंत सगळा पसारा काढून सगळे निम्म्या ह्याच्यापर्यंत सगळी फुलंच फुलं, एवढी फुलं झाली होती. एवढं सगळं ते आठवलं का नाही लय हसायला येतं सगळ्यांना बघा. आता सगळ्यांना खायला घालून झालंय झाडांना. आता पाणी ह्यांना घालायचं, पाणी घातलं म्हणजे की अजून काय भिजवायचं काय नाव नाही ह्याचं. आता ह्याला खायला मग आता भिजवायला पण लागल. पण ही चारीची इकडं अशी उतार असल्यामुळं काय होतंय, तिकडून लवकर भिजवायलाच येतंय, म्हणजे असं इकडची साईड जास्त अशी कोरडी वाळली जाती, असं होतं. चला आता पाणी घालून घेऊ आयुष्या. आता बघा चारीला बघा आमच्या कॅनल चालू असला पाणी असतं, आणि कॅनल बंद झाला की चारीचं आमच्या पाणी बंद होतं, असं होतं. आता चारीतलंच पाणी काढून ह्यांना पण झाडांना घालावं लागत. घेवड्याच्या पण वेलांना थांबायचं घालून, एवढी छान घेवड्याची झाडं त्यांना पण कीड लागली.
का बरं असं झालं ह्यांना काय माहिती, सगळे अशी किडच लागल्या झाली, सगळ्याची पानं पानं किडलेत. पण होईल परत व्यवस्थित. आरी धरली आता घेवड्याच्या यालानी पण चांगली. असा लांब घेवडा आहे, लांब. पहिले कशी गावरान असायची नाही का लांब, ती घेवडा आहे. तारीतून पाणी काढायचंय आता, तारीतून पाणी काढून नंतर मग झाडांना घालते. आता आयुष आहे मदतीला, पण तिने आता फोन धरला ना, ती शूट करते त्यामुळं. तर आता दोघे मिळून पाणी घालून घेतो झाडांना. आणि चारी गवत, चारीचं पाणी पण खायचं कमी. बाटली भरली का नाही टाकलाय.
आणि वारं तर बघा किती सुटले, जणू काय सिंहासारखंच गर्जना चालल्यात वाऱ्याच्या.
पाणी तर काय निघाला जास्त, पाणी कमी त्यामुळं वर कोणीतरी धरलं असेल पाणी, भिजवून नाही ना. अर्धा दिवस बाटली आधी चला असंच घालून सगळ्यांना पाणी घालून घेते की आता पाण्यात आले. मुळे पण चांगले झाले ना. सगळ्यांना झालं आता पाणी घालून, आता भिजवेपर्यंत त्यांना पाणी पुरेसं झालं. आता दम काढते तोपर्यंत आता झाडं. चला मी तुम्हाला चक्कूचं झाड दाखवते, लावले आम्ही काल, त्याला सुद्धा पाणी घालतो एक बादली. चला आणि आता आता हे बघा चक्कूचं झाड लावलंय काल, 15 दिवस झाले घेतलं होतं, पण आज लावेल उद्या लावेल असं ढकलटाट झालं. त्याला चक्कू पण होतं 2-3, पण त्या लाव म्हणजे ज्याच्या कोण झाड घेतलं ना ते म्हणले लावताना तोडून टाका, ते तोडून टाकलं. तर नेहमी म्हणजे विचारायचं झाड लावताना की म्हणजे कोणतं खत घालायचं, तर त्यांनी मला
लेंडी खत घाला, कारण काय काय वेळेस काय होतं, मी 3-4 झाडं लावली होती चक्कूची तिथंच, पण एक सुद्धा आलं नाही. का तुम्हाला सांग का, तर शेणखत घातलं ना, मी काय करायची, शेणखत घालायची आणि शेणखत घातलं ना त्याला हुमणी लागती शेणखताला, त्यामुळं काय होतं मग झाड आपोआपच जळून जातं. मग माझं असंच झालं प्रत्येक वेळी, म्हणून मी आता नेहमी झाडं घेताना ना विचारते काय खत घालायचं, कसं लावायचं. मग ते म्हणले खत आज शेणखत अजिबात घालू नका, तर तुम्ही हेच घाला लेंडी खत, म्हणजे लेंड्या नाही का शेळ्यांच्या अशा कुटून हे करायचं आणि नंतर मग हे करायचं, झाड लावायचं. तर कळा का आधाराला लावली काठी तर तीच लागलाय फिराय गार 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 गार. बघा आता कालच लावलंय ना, आता जरा व्हायचं 4-5 दिवस पाणी कंटिन्यू रोज द्यावा लागेल, म्हणजे चांगले वल धरून राहील ना, म्हणजे लागल्या जाईल झाड. असं होय. आता आळं तर त्याचं बारीकच झालंय, थोडं मोठं आळं पाहिजे होतं. जाऊ दे आता परत हे करू. आता ह्या आंब्याचं झाड पण बघा मी लावलेलं बरेच वर्ष झालं, भरपूर आंबे येतात ह्याला पण. आणि आंबा असाच मोठा असतो बघा, तुम्हाला यंदा मी दाखवला असेल, पण एकही आंबा हाती लागला नाही. म्हणजे का हाती लागला नाही, पाऊस सगळ्यांनाच माहिती आहे, पाऊस किती लवकर सुरू झाला आणि एक महिना पाऊस चालू होता, म्हणजे 3 आठवडे तर कंप्लीट पाऊस जोराचा चालू होता. त्यामुळं एवढा आंबा सगळं खाली अशी नासाडी झाली होती, एवढा एवढा एक एक आंबा, पण सगळे असे नास होऊन गेला होता. त्यामुळे यंदा बाजारातून पण आंबा नाही जास्त आणला गेला पावसामुळं, कारण घरचेच एवढं जाड सालीचा आंबा जर खराब होत असेल तर बाजारपेठेतला तर काय, म्हणून जास्त यंदा काय आंबा पण नाही खायला मिळाला आणि काहीच नाही. आता एवढं नारळाचं पण झालंय बघा इथे, आणि तिथं लाईनवर झाडं झाली, तिथे एक चक्कूच होईल ह्या आंब्याचं. आणि इथं बघा नारळ शेजारी नारळ छोटा, त्याला आता नारळ पण यायला लागले. काय असं छोटे छोटे अजून कुठेतरी आता फळ एवढं धरा नाही. आणि हा पहिला आमचा जुना आत्या मामांनी लावलेला नारळ. तिकडं काय कुत्री का कोल्हे काय, कुत्री कुत्री काळ कुत्री.
ते बाबासाहेबांचं.
हा काय काय वेळेस कोल्ह पण आमच्या इकडं जास्त येतं, दिसतात सारखं कोल्ह. आणि ते कोल्ह असं वेल आणि त्याला 3 पिल्ले आहेत. <laughs> दिसतं सारखं सगळ्यांना, त्यामुळे अशी भीती वाटल्यासारखी होती. नाही एवढं काय करत नाही म्हणजे, पण तरी हिंस्रक प्राणी ना, त्यामुळे भीती वाटते. तर चला आता सगळं काम झालं, झाडांना पाणी घातलं, पुरेसं आहे त्यांना. आता तुम्ही तर बघितलं भुईमुगाची काय अवस्था आहे आणि माळव्यांची पण, त्यामुळं असं सगळं हे झालं. तर चला माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.